नायलॉन मांजावर बंदी असून देखील येवला शहरात सर्रासपणे नायलॉन मांजांचा वापर होत असून शहरातील फत्तेबुरुज नाका येथे आई आपल्या मुलाला दुचाकीवरून घेऊन जात असताना मांजा या मुलाच्या डोक्यात अटकल्याने यात त्याचा कान कापला गेल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. तरी त्याला खासगी रुग्णालयात दाखल केले असता 12 टाके पडले असल्याची माहिती डॉक्टर स्वप्नील सहा यांनी दिली आहे. तरी नायलॉन मांजावर कधी बंदी आणणार असा प्रश्न आता उपस्थित होत आहे.
येवल्यातल्या एक तलाठी मॅडम आपल्या सार्थक नावाच्या पहिलीत स्कूलला जाणाऱ्या मुलाला घेऊन फत्तेबुरुज नाक्यावरून जात असताना एक मांजा त्यांच्या डोक्यात अटकला आणि तोच तो मांजा काढत असताना मुलाच्या कानाच्या मागे जाऊन अटकला आणि जोरात खेचला गेल्यामुळे त्या मुलाचा कान फाटला आहे. खूप जास्त प्रमाणात त्याला रक्तस्राव होत होता. त्याला त्वरित त्यांनी हॉस्पिटलला आणल्यामुळे रक्तस्राव थांबवून त्याला कानाला बऱ्यापैकी टाके देण्यात आले आहेत. त्याला साधारण 10 ते 12 टाके पडले. आता त्याची तब्येत चांगली आहे. परंतु या गोष्टीवरनं एकच गोष्ट सांगावीशी वाटते की नायलॉन मांजाचा वापर करू नये आणि कोणाच्या जीविताला धोका होईल असं काहीही करू नये. सगळ्यांनी काळजी घेतली तर आपली संक्रांत उत्कृष्ट जाईल आणि कोणालाही त्रास होणार नाही. दरवर्षी मांजामुळे गळा कापलेले, कान कापलेले, डोक्याला इजा झालेले भरपूर पेशंट्स येतात. आत्तापासूनच आपण जर काळजी घ्यायला सुरुवात केली तर कोणालाही त्रास होणार नाही. तर ह्याप्रमाणे सर्वांनी काळजी घ्यावी हीच एक विनंती मी या माध्यमातून करेल.